वरचे लोकप्रिय पालकमंत्री व उमेदवार श्री संदीपानजी भुमरे यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आपल्या सर्वांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपल्याला या ठिकाणी विश्वास देतो की या ठिकाणी आमचे संदीपानजी भुमरे साहेब यांच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की या ठिकाणी मी शेवटी मी आणि भुमरे साहेब त्या गाडीत होतो आणि त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघात असल्यामुळे मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी दिलं. असे अनेक प्रकार या ठिकाणी जवळपास आज 40 लोकांचं 50 लोकांचं काम झालं, म्हणजे ते 50 लोक आज उद्योगपती होणार आहे. असे काम सुद्धा या ठिकाणी शिंदे साहेबांनी, भुमरे साहेबांनी या ठिकाणी मिळून करून दिले. म्हणून मी आपल्या सर्व ठिकाणी धन्यवाद देतो आणि शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांना सांगतो, आपण जास्त वेळ आपण या एक वेळेस भुतकर साहेब आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
पालकमंत्री संदीपानजी भुमरे साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी एक आंबेडकरी चळवळीतले मागील 40 वर्षापासून काम करणारे आणि दलित पॅन्थरच्या माध्यमातून सर्व जिल्हे आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांनी नेतृत्व उभा केले, असे आमचे लक्ष्मणराव भुतकर यांनी आज आमच्या महायुतीचे उमेदवार भुमरे साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. आणि या पाठिंबा देत असताना या मंचावर मध्यचे आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रमेश पवार भाऊ व इथं उपस्थित सर्वच लक्ष्मणरावजी भुतकर यांसोबत आलेले पूर्ण शहर व जिल्ह्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते यांच्या ठिकाणी मी स्वागत करतो आणि मी पाठिंबा दिला त्याबद्दल आणि जयस्वाल साहेब या पाठिंब्याबद्दल लक्ष्मण भुतकर आणि त्यांच्या सर्व टीमचं स्वागत करते.
या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या लोकसभेच्या उमेदवार आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब यांना भरगच्च मताने निवडून आणण्यासाठी भारत विद्यमान आमदार आदरणीय प्रदीपजी जयस्वाल साहेब, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष पवार भाऊ यांच्या उपस्थितीमध्ये हा पाठिंबा या ठिकाणी जाहीर करत आहोत. आणि हा केवळ जाहीर पाठिंबा नसून भुमरे साहेबांना आपल्याला संसदेमध्ये पाठवायचा आहे आणि या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकमेव नेतृत्व निर्माण करून आदरणीय.
नहीं होना चलाने को ये।